सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली. देश प्रजासत्ताक झाला. पण हा दिवस बघायला खूप मोठा सॅक्रिफाईस केला गेला आहे. हे स्वातंत्र्य एवढ्या सहजासहजी आपल्याला मिळालेले नाही. स्वातंत्र्य लढ्याच्या याच धगधगत्या इतिहासाची साक्ष देणारे एक अद्भुत ठिकाण आज आपण बघणार आहोत. हे ठिकाण बघितल्यावर मध्य प्रदेश किंवा राजस्थानचा फील येतो, पण हे अत्यंत सुंदर आणि ऐतिहासिक ठिकाण आपल्याच महाराष्ट्रातील पुणे शहरात वसले आहे. स्वातंत्र्य चळवळीच्या अनेक घडामोडींची साक्ष देणारे हे आगा खान पॅलेस आतून कसे आहे, चला बघूयात. सातारा, मुंबई, सासवड, भोर, नगर किंवा कोकण कुठल्याही दिशेने पुण्यात आले की येरवडा भागाच्या जवळच आपल्याला हा विस्तीर्ण परिसर दिसतो. पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचं झालं तरी देखील इथे जवळच एक स्टॉप देखील आहे. एक मोठं प्रवेशद्वार बघून आगा खान पॅलेस किती भव्य दिव्य असेल याची थोडीशी कल्पना येते. गांधी राष्ट्रीय स्मारक या नावाने प्रसिद्ध असलेल्या आगा खान महालाची निर्मिती शिया इस्माइली संप्रदायाचे अठ्ठेचाळीसवे इमाम सुलतान मोहम्मद शाह आगा खान तिसरे यांनी इसवी सन अठराशे ब्याण्णवमध्ये केली. आत पोहोचताच डाव्या बाजूला पार्किंगची व्यवस्था आणि उजव्या बाजूला तिकीट काउंटर दिसते. तिकीट काढल्यानंतर एक स्वच्छ टापटीप रस्ता आपल्याला पॅलेसजवळ घेऊन जाण्यासाठी तयार असतो. जवळजवळ सव्वाशे वर्षांपूर्वी आजूबाजूच्या परिसरातील दुष्काळग्रस्त ग्रामस्थांना रोजगाराचे साधन मिळावे म्हणून सुलतान मोहम्मद शाह आगा खान यांनी हा महाल बांधायला सुरुवात केली होती. महालाचे बांधकाम तब्बल पाच वर्ष चालले. त्या काळात हा महाल बांधायला बारा लाख रुपये खर्च आला होता. पण या बांधकामाच्या मजुरीतून हजारो लोकांच्या रोजगाराच्या गरजा त्या काळात भागल्या होत्या. इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये राजपुत्र शाह करीम अल हुसेनीम आगा खान चौथे यांनी हा महाल व आसपासची संपूर्ण जमीन गांधीजी व त्यांच्या विचारांच्या स्मृतीत गांधी स्मारक निधीच्या नावे भारत सरकारला दान केली. पॅलेसच्या प्रवेशद्वाराचे नक्षीकाम अतिशय सुबक वाटते. पुरातन वास्तुकलेचे हे एक सुंदर उदाहरण आहे. त्यामुळेच पर्यटकांची इथे सतत वर्दळ दिसत असते. तीन मजली असणाऱ्या या पॅलेसच्या ग्राउंड फ्लोअरवर एका मागोमाग एक अशा आपल्याला भरपूर गॅलरीज दिसतात. प्रत्येक गॅलरीत या वास्तूशी संबंधित स्वातंत्र्य चळवळीच्या घटनांची माहिती आपल्याला बघायला मिळते. क्रमांक एकच्या गॅलरीत गांधीजींचे एक स्मारक दिसते.
क्रमांक दोनच्या गॅलरीत दुसऱ्या महायुद्धासंबंधित ब्रिटिशांचे प्रस्ताव आणि भारताची भूमिका याबद्दल माहिती फलक बघायला मिळतात. प्रत्येक गॅलरी एका एका विषयाला अनुसरून तयार करण्यात आलेली आहे. या ठिकाणी असणारी शिल्प जणू बोलकी वाटतात. स्वातंत्र्यासाठी डोळ्यात धगधगणारी आग आपल्याला सहज जाणवते. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात माहिती पोहोचवण्याचा मुख्य स्रोत असणारा रेडिओ तो देखील इथे ठेवण्यात आला आहे.
आगा खान पॅलेस हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे एक राष्ट्रीय स्मारक आहे. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात एक ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ते सहा मे एकोणीसशे चव्वेचाळीसच्या दरम्यान गांधीजी, गांधीजींच्या पत्नी कस्तुरबा व गांधीजींचे सचिव महादेवभाई देसाई यांना याच महालामध्ये नजरकैदेत ठेवण्यात आले होते. नजरकैदेत असताना कस्तुरबा गांधी व महादेवभाई देसाई यांचे निधन याच ठिकाणी झाले होते.
प्रत्येक ऐतिहासिक वास्तू ही आपल्याला काही ना काही सांगण्याचा प्रयत्न करत असते. आगा खान पॅलेसच्या परिसरात कस्तुरबा गांधी व महादेवभाई देसाई यांची समाधीस्थळे आहेत. गांधीजींच्या अस्थींचे काही अवशेषही इथे आहेत. भोवतालच्या सुंदर गार्डनमधील एक वाट आपल्याला त्या समाधीस्थळांकडे घेऊन जाते. पुण्यात कधी आलात तर या ठिकाणाला आवर्जून भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. monologer kabir या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपल्या महाराष्ट्रातील अशीच नवनवीन ठिकाणं आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care.